City News, वसा जनसेवेचा.
जागृत देवस्थान असलेल्या व 333 वर्षांची ऐतिहासिक परंपरा असलेल्या श्री बालाजी महाराजांचा लळितोत्सव हजारो भाविकांच्या साक्षीने शुक्रवारी दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सूर्योदयी 5:45 वाजताच्या सुमारास पार पडला. श्री बालाजी महाराजांच्या मंदिरासमोर विजयादशमीच्या पूर्वसंध्येला 21 महाकाय लाकडी लाटा व 42 मंडप दोराच्या सहाय्याने उभारून मंडपोत्सव साजरा करण्यात आला. हा मंडपोत्सव सतत 10 दिवस सुरू होता. लाटा व मंडपाखालून जाण्यासाठी राज्यभरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भारतात इतर कुठेही नसलेला लळिताचा अनुपम सोहळा पाहण्यासाठी पूर्वसंध्येलाच भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. सकाळी काकड आरती झाली. मंदिरावर दहीहंडी बांधण्यात आली. यावेळी ब्रह्मवृंदांच्या वतीने शांतीपाठ करण्यात आला व काल्याचे कीर्तन झाले. श्री बालाजी महाराजांची आरती सुरू झाल्यानंतर तसंच दहीहंडी फुटल्यानंतर एकाच वेळी सर्व 21 लाटा मंदिराच्या दिशेने कलंडल्या. भक्तांनी टाळ्यांच्या गजरात व श्रींच्या जयघोषात या उत्सवाचा आनंद घेतला. त्यानंतर श्रींच्या मूर्तीला विधिवत गाभाऱ्यात बसविण्यात आले. लळितोत्सवानंतर श्री बालाजी संस्थांच्या वतीने भक्तांसाठी लाडू प्रसाद वाटप करण्यात आला. लाडू प्रसाद बनवणे, वितरण करणे यासाठी मारवाडी समाजाने सहकार्य केले. तसेच ज्या भाविक भक्तांना जास्तीचा प्रसाद हवा होता त्यांना 10 रुपये प्रति लाडूप्रमाणे प्रसाद उपलब्ध करून देण्यात आला. त्याला भक्तांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या लळित उत्सवाप्रसंगी बुलढाणा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपविभागीय अधिकारी मनीषा कदम, देऊळगाव राजा ठाणेदार ब्रह्मगिरी यांनी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला होता. लळितोत्सवाचा आनंद घेण्यासाठी पूर्वसंध्येला शहरात दाखल झालेल्या भाविकांसाठी आमदार मनोज कायंदे, शहरातील विविध सामाजिक संघटना, मित्रमंडळातर्फे चहा, नाश्ता व इतर सेवांची व्यवस्था करण्यात आली होती. लळितोत्सव शांततामय वातावरणात पार पडावा यासाठी श्री बालाजी संस्थानचे वंश पारंपरिक विश्वस्त राजे विजयसिंह जाधव, व्यवस्थापक किशोर बिडकर व संस्थांचे कर्मचारी, पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन, सर्व मानकरी, सेवेकरी व नागरिकांनी सहकार्य केले. विशेष बाब म्हणजे मागील वर्षापासून सुरू झालेल्या उपक्रमानुसार परिसरातील स्वयंसेविका महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अन्नछत्र सेवा, मंदिर परिसराची स्वच्छता, भाविकांच्या दर्शन रांगा नियंत्रण तसेच लाडू प्रसाद वितरण इत्यादी सेवा संपूर्ण आठवडा देऊन सेवावृत्तीचा आदर्श निर्माण केला. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.